सर नमस्कार. तर <clears throat> WealthBoost Magic Auto Indicator trading व्ह्यूचं जे व्हर्जन आहे ते नेमका त्याचा सेटअप करायचा कसा, किंवा रमेश माळी सरांनी इन्स्टॉलेशन करून दिल्यानंतर तुम्हाला, म्हणजे रमेश तुम्ही जेव्हा पेमेंट करता, रमेश माळी सरांचा व्हॉट्सअपला मेसेज येतो, मग तुम्ही ट्रेडिंग व्ह्यूचा युजर I D पाठवता, त्याच्यानंतर करायचं काय नेमकं हे सगळं बघण्यासाठी आपण हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. I hope you तुम्हाला खूप सारी इन्फॉर्मेशन चांगली मिळेल याच्यामध्ये. तर ट्रेडिंग व्ह्यू वर लॉग इन कसं करायचं ते पण आपण बघूया तिथे या ठिकाणी. ठीक आहे, सांग दाखवतो मी तुम्हाला. इथं ट्रेडिंग व्ह्यूचं ऍप पण आहे, तुम्ही ऍप यूज करू शकता, तुम्हाला मिळून जाईल गुगलवर तुम्ही सर्च केलं तर. हे बघा, आता हे जे आहे आपलं हे ट्रेडिंग व्ह्यू तसं ऑलरेडी चालू आहे म्हणून तुम्हाला त्यातून दाखवतो, ऑलरेडी तुम्हाला इथं दाखवतोय मी त्यातून. हे बघा, हे दिसतंय. तर याच्यामध्ये ना ही प्रोफाईल आहे माझी. ही जेव्हा तुम्ही नवीन तुमचं लॉग इन नसतं तेव्हा तुम्ही सिम्पल काय करायचं, ट्रेडिंग व्ह्यू लॉग इन केल्यानंतर जेव्हा तुम्ही ट्रेडिंग व्ह्यू ओपन करता, एक मिनिट थांबा तुम्हाला दाखवतो मी. ट्रेडिंग व्ह्यू जेव्हा तुम्ही आता हे असं आलं बरोबर, हे असं येईल तुम्हाला ट्रेडिंग व्ह्यू. ठीक आहे, तर इथं गेल्यानंतर काय करायचंय, जेव्हा तुमचं ऑलरेडी तुमचं लॉग इन नाहीच आहे, लॉग इन करायचंय तुम्हाला, तर इथं तुम्ही गेट स्टार्टेडला क्लिक करू शकता. हे बघा, किंवा इथं बघा साइन इन, साइन इनला हे आपण बघतोय लॅपटॉप डेस्कटॉपसाठी बरं का, मोबाईलसाठी मी वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. हे दिसतं का साइन इन, साइन इनला क्लिक करायचं. साइन इनला क्लिक केलं तुम्हाला इथं अशी विंडो येईल, sign in, sign in with Google, Gmail through का बाकी कसं काय तुम्ही इथं कसं व्हायचं करू शकता, काय प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही इथं साइन इन विथ गुगल केलं तर डायरेक्ट जीमेल थ्रू तुमचं लॉग इन होऊन जाईल. सिम्पल प्रोसेस आहे, मग user I D, password, all that things, काय रॉकेट सायन्स नाहीये. मग हे झाल्यानंतर तुमचा एक I D create होतो, तो कसा येतो, तर तो हा असा येतो. वेट, हे बघा दिसतंय इथं the Amar Bhalerao, he profile आहे माझी, असं येतो. हा I D तुम्हाला शेअर करायचा असतो. तर आता तुमच्या समोर इंडिकेटर आहे लावलेला मी. समजा तुम्ही थोडं मिसमॅच झालेले समजा, हे असं झालेले समजा, असं असं होतं बघा, असं चार्ट असा होतो ना, असा जेव्हा होतो तर तुम्हाला काय करायचं सिम्पल, इथं दिसतं का हे आकडे सगळे, याच्यावर तुम्हाला करायचं आहे double click. Simple double click केलं की ऑटोमॅटिक लाईनअप तुमचा ग्राफ होऊन जातो. तर इथं ऑलरेडी आपला इंडिकेटर आहे, तर मी इथं काढतोय तो तुम्हाला दाखवण्यासाठी, डिलीट. ठीक आहे, मार्केट वॉच पण तुम्हाला मी दाखवणार आहे. आता हा सिम्पल चार्ट आहे, सिम्पल nifty फ्युचरचा intraday चार्ट आहे. आता तुम्हाला जेव्हा इन्स्टॉलेशन डन तुमचं झालेलं असतं तेव्हा तुम्हाला काय करायचं सिम्पल, दिसतं का इथं इंडिकेटर्स? हे बघा, इथं इंडिकेटर्स आहे. त्या इथं मी क्लिक केली, इंडिकेटर्स क्लिक केली, त्याच्यामध्ये बरेचसे तुम्हाला ऑप्शन दिसतील. तुमचा तुमचा जो आपला आपला जो इंडिकेटर आहे डब्ल्यू बीचा आपला सेकंड व्हर्जन, तो तुम्हाला दिसणार आहे इथं इन्व्हाइट ओनली, हे favourites, personal, technicals, financial, community, invite only. Invite only ही जी स्क्रिप्ट आहे यात तुम्हाला आपला इंडिकेटर दिसणार आहे. तो दिसतोय पण तुम्हाला दिसतो का इथं बघा, डब्ल्यू बी मॅजिक अलर्ट्स, याला असं लॉकचं साईन दिसतंय. इथं तुम्हाला बाकीचं काही करायचं नाही करायचं नाही. याच्यावर तुम्हाला या स्टारवर तुम्हाला हे बघा ऍड टू फेवरेट्स दिसतंय, याला तुम्हाला क्लिक करायची आणि पहिलं फेवरेट्स मध्ये ऍड करायचं त्याला, ठीक आहे, करायचं. आता मी ऍड केले म्हणून ते रिमूव्ह दिसतंय, अदरवाईज हे बघा दिसतं का ऍड टू फेवरेट्स, याला केलं आणि या इंडिकेटर जाऊन तुम्हाला फक्त एक जस्ट हलकी क्लिक करायची माऊस, ठीक आहे. आता असं होऊ शकतं, असं होऊ शकतं, याला क्लिक केले मी, मागं इंडिकेटर ऍड झालेलं पण कलर काहीतरी वेगळे झाले विचित्र, बरोबर की नाही? म्हणजे असा असा कधी ग्राफ नसतो. जर तुम्ही छोटं जरी केलं समजा, ते बघा तिथं बाय आहे तर सगळ्या ग्रीन कलर दिसतात, ते रेड आहे सेल आहे तर सगळ्या रेड दिसतात, हे चुकलेलं इथं. मग हे कलर कॉम्बिनेशन तुम्ही कसंही करू शकता. आता कलर कॉम्बिनेशन चेंज करायचं तुम्हाला काय करायचंय, ते दिसतं इथं जायचं, इथं बघा सगळे लावलेले इंडिकेटर्स तुम्हाला इथं लाईनीने दिसतात बरं का तुमच्या इंटरफेसमध्ये. हे बघा दिसतं इथं डब्ल्यू बी मॅजिक अलर्ट्स दिसतं इथं. याला तुम्ही दिसतं का इथं डोळ्याचं चित्र आहे, हाईड केलं तर तो हाईड होईल, अनहाईड केलं तर इंडिकेटर परत दिसेल तुम्हाला. इथं काय करायचं नाही तुम्हाला. त्याच्या शेजारी काय करायचंय, सेटिंग आहे, सेटिंग याला क्लिक करायचं, दिसतं इथं तुम्हाला. बाकी मग दुसऱ्या गोष्टी आहेत भरपूर, आपल्याला त्याचं काय कन्सर्न नाहीये. बाय सेल, आता इथं बायचा ग्रीन कलर आहे, आपल्याला ग्रीन कलर नाही, आपण ब्ल्यू कलर नॉर्मल यूज करतो. हा ब्ल्यू कलर आपण चूज केलेला आहे, ठीक आहे. सेलला रेड आहे, बरोबर आहे. आणि जो दिसतो का इथं बार कलर, या बार कलरची क्लिक मी इथं काढून टाकली. बघ जशी मी काढून टाकली जशी मी काढून टाकली तसा तुम्हाला मागं नॉर्मल चार्ट दिसायला सुरुवात झालेली आहे. नॉर्मल म्हणजे काय, तर ही blue colour indicates bullish candle आहे, red colour indicates bearish candle आहे, ठीक आहे, आलं लक्षात? तर बरं अजून एक गोष्ट, समजा चुकून चुकून इथं तुम्हाला तुमचं असं रिमूव्ह झालं, डिलीट झालं, डिलीट जर झालं समजा, आता डिलीट झालं बघा, इंडिकेटर गेला, कुठे गेलेला नसतो, आपण तो फेवरेट्स मध्ये ऍड केलेला ऑलरेडी. परत जायचं इंडिकेटर मध्ये, दिसतं का इथं येलो स्टार फेवरेट्स मध्ये, याला क्लिक करायचे, सिम्पल आला इंडिकेटर. हा, तर परत मग असं कलर चेंज तुम्ही इथं प्रोफाईल सेव्ह पण करू शकता, सेव्ह करू शकता. जेव्हा तुम्ही लॉग आउट करा ना तेव्हा ते सेव्ह होईल. आता मी लॉग आउट केल्यानंतर सेव्ह झालेलं नाहीये. परत काय करायचं, इथं जायचं, सेटिंग मध्ये गेलो, हा कलर ब्ल्यू केला आणि बार कलर ऑप्शन मी काढून टाकला.
ओके, समजलं का? हा आपला इंडिकेटर आता प्लॉट झालेला आहे, इन्स्टॉल झालेला आहे. आता ट्रेड नेमका घ्यायचा कधी, एंट्री नेमकी करायची कधी, हे पण या ठिकाणी इथं बघूयात आपण. आता हा जसं की हा तुम्ही इथं बघताय की चार्ट आहे nifty इंडेक्स फ्युचरचा. तर याच्यामध्ये ना याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, हा इथं बाय दिलेला आहे, दिसतो, हा इथं बाय दिलेला आहे, बाय सिग्नल आपला आलेला आहे या ठिकाणी, राईट. इथं कळलं आपल्याला की इथून मार्केट वर जाणार आहे. जसा आपला रूल आहे त्या रूल प्रमाणे त्या रूल प्रमाणे इथं आपण नाही, ठीक आहे, त्या रूल प्रमाणे आपण काय करू शकतो, इथं ज्या कॅन्डलमध्ये बाय आलेला आहे, भले ती कॅन्डल कुठली असू दे, intraday असू दे, एच वन असू दे, काही असू दे, इथं जेव्हा बाय निघालेले आहे, ज्या कॅन्डलमध्ये आपल्याला बाय आलेला आहे त्या कॅन्डलचा टॉप जोपर्यंत पुढची कॅन्डल ब्रेक करत नाही तोपर्यंत आपली एंट्री इनिशिएट होत नाही, हे आपल्याला माहिती आहे. मग जर मी मोठं करतो अजून जरा, इथं बाय दिलेला आहे तर या कॅन्डलचा टॉप जो दिसतो का इथं तुम्हाला शॅडो आलेली, किंवा सरळ सरळ तुम्ही आकड्यांमध्येही बघू शकता. आकडा तुम्हाला कुठं कळतोय तर बघा इथं कळतोय, बघा इथं दिसतंय का इथं, बघा वर वर ओपन हाय लो क्लोज, ठीक आहे. आकड्यामध्ये तुम्ही बघू शकता ओपन काय आहे आणि आपला सॉरी हाय बघायचं, हाय किती आहे चोवीस हजार आठशे दहा, चोवीस आठशे दहा क्रॉस केल्यानंतर आपला ट्रेड ऍक्टिव्ह होतो आणि तुम्हाला ऍक्टिव्ह नावचा मेसेज पण येऊन जाणार आहे टेलिग्राम ग्रुपमध्ये, कुठला ऑप्शन बाय करायचा किंवा काय. तुम्हाला इथं पण दिसतंय बघा, इथं हा शॅडो आलेली शॅडो, हा मोठं करतो मी अजून, ही शॅडो दिसते का वर आली, इथं ही ब्रेक केली, वर सस्टेन झालं मार्केट, इथं आपलं ऍक्टिव्ह झालेलं आहे, परत खाली आलाय पण काही प्रॉब्लेम नाही आहे, ऍक्टिव्ह झालेला आहे. असंच तुम्ही काय करू शकता, सेलचं ट्रान्झॅक्शन जे आहे दाखवतो, जसं की बघा इथं इथं आपला ऍक्टिव्ह नाही बघा, हा ऍक्टिव्ह नाही सिग्नल आपला, इथं सेल दिलेला आहे, सेल दिल्यानंतर हा इथपर्यंत आलेला आहे बॉटम. आता बाय कॅन्डलमध्ये टॉप तोडला पाहिजे कन्फर्मेशनसाठी, सेल कॅन्डलमध्ये बॉटम तोडला पाहिजे, लो तोडला पाहिजे. ही लाईन कुठे ब्रेक झालेली नाही, त्यामुळे हा ट्रेड आपला ऍक्टिव्ह नाहीये. सिग्नल आलाय पण ट्रेड ऍक्टिव्ह नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या. आता इथं बघा, इथं आहे का ऍक्टिव्ह, तर बघा आहे, इथे सेल दिलेला आहे आणि हा इथं याचा बॉटम दिसतोय का, हा या कॅन्डल इथं ब्रेक केलेला आहे, त्यामुळे हा आपला ट्रेड इथं ऍक्टिव्ह झालेला आहे. ठीक आहे, आता टाइम फ्रेम्स तुम्हाला बघायचा वेगवेगळ्या, तर तुम्ही इथं दिसतं का एम फाईव्ह आहे बघा, इथं तुम्ही क्लिक केलं तुम्हाला इथं सगळ्या टाइम फ्रेम्स दिसणार आहेत, सगळ्या, अगदी एक टिक पासून, टिक म्हणजे काय तर एक टिक मोमेंट, एक मोमेंट, एक रुपयाचा दोन रुपये झाला, एक टिक झाली असं थोडक्यात, पाच पैसे दहा पैसे झाला, एक टिक झाली असं, दहा टिक, शंभर टिक, थाउजंड टिक्स, सेकंड मध्ये आहे, मिनिट मध्ये आहे, है ना, सगळे येतं, वन आवर, सगळं आहे तुम्हाला इथं, सिक्स मंथ्स, ट्वेल्व मंथ्स, सगळ्या गोष्टी. टाइम फ्रेम तुम्हाला इथून सेट करायची आहे. ठीक आहे. बाकीचं याच्यापेक्षा वेगळं इथं आपल्याला काय करायचं अजिबात नाही. इथं भरपूर ऑप्शन आहेत, हे काय तुम्हाला यूज करण्याची गरज नाही. आता राहतं काय तर मार्केट वॉच. ठीक आहे, हे दिसतं का इथं watch list details and news, याला क्लिक केली. याला क्लिक केल्यानंतर ही माझी मार्केट वॉच आहे, ही माझी मार्केट वॉच आहे. तुम्हाला जे पाहिजे तुम्ही इथं ऍड करू शकता. आता मी काय करू, सगळे डिलीट करतो, ऑल डिलीट, काहीच नाहीये. दिसतं का प्लस साईन, ऍड सिम्बॉल, याला क्लिक केली. हा तुम्हाला काय पाहिजे, ऑल म्हटलं तर सगळं येईल, stocks, funds, future, forex, crypto, indices, bonds, economy, option. आता ऑप्शनला आलो किंवा समजा आम्ही आलो फ्युचरला. आता मला फ्युचर काय बघायचं आहे, nifty. आता इथे गिफ्ट nifty आहे तो वेगळा आहे, याच्यावर माझा वेगळा व्हिडिओ युट्यूबला, तो तुम्ही बघू शकता. S N P C N X Nifty index future दिसतंय का इथं, दिसतंय? हा आहे आपला. त्या खालचा nifty नेक्स्ट आहे तो नाही बघायचा. S N P C N X Nifty index future, याला इथं प्लस साईन करा किंवा इथं क्लिक केली चालेल, इथं क्लिक केली तरी चालेल. हे बघा झाला ऍड, तो खाली दिसतो का इथं ऍड झाला दिसतोय. तसं सेम प्लसला गेलो, bank Nifty, bank Nifty index future, याला क्लिक केली, बघा खाली ऍड झाला, बघा तो, हे बघा इथं ऍड झालेला आहे, याला क्लिक केली. आता असं होऊ शकतं की कधी कधी इंडिकेटर दिसत नाही, असं होत नाही, तुम्ही त्यावेळी रिफ्रेश करू शकता. हे बघा इथं आलेला ऑलरेडी इंडिकेटर दिसतोय का? ओके. आता समजा तुम्हाला एखादा ऑप्शन बघायचा आहे तर सोपं काय, ऑल मध्ये केलं चालेल पण जरा कन्फ्युजन वाढेल. ऑप्शनला क्लिक करायची, इथं सर्च बारला जायचं, nifty चोवीस पाचशे जी तुम्हाला स्ट्राईक प्राइस आहे, nifty जी तुम्हाला स्ट्राईक प्राइस आहे ती आपण टाईप केली, nifty चोवीस पाचशे, मग कॉल असेल, पुट असेल, what ever it is. आता बघा इथं बावीस मेचा nifty फिफ्टी बावीस मे दोन हजार पंचवीस एक्सपायरीचा कॉल आहे चोवीस पाचशे, याला क्लिक केली, चला add. Stocks S B I stock N S E, याला क्लिक केली, झाला खाली ऍड, बघा दिसतोय तुम्हाला है ना. समजा आता क्रिप्टो, क्रिप्टोला गेला तुम्ही, B T C, B T C versus U S D, bitcoin, crypto, याला क्लिक केली, आला खाली. फॉरेक्सला क्लिक केली, काय फॉरेक्स, फॉरेक्सला गेलो, एक्स ए यू, एक मिनिट, एकच मिनिट, ऑलला जाऊ, हम्म आलं लक्षात? हे बघा, एक्स ए you versus हे इंडेक्स क्रिप्टोमध्येच जात होते, त्यामध्ये ते म्हटलेले दिसतं का? हे बघा, X A U X A U versus U S D दिसतं इथं. हे बघा, याला क्लिक केली, आला खाली येतो. हा नुसता गोल्ड आहे फॉरेक्सचा, याला क्लिक केली, आला खाली येतो. Got it? तर आता intraday साठी आपण काय करतो, एम फाईव्ह पाच मिनिटाची जी चालू आहे ती आपण टाइम फ्रेम यूज करतो. ठीक आहे. आता याच्यामध्ये असं होऊ शकतं की तुम्हाला एक जॅकपॉट ट्रेड मिळू शकतो. कसा? आता हा बघा, हा मिळालेला आहे. इथं तुम्हाला काय करायचंय सांगतो मी, तुम्ही काय करू शकता. म्हणजे समजा उदाहरण घ्या की इथं आपला एंट्री पॉईंट आहे, तुम्ही इथं एंट्री घेतलेली आहे, कुठला तरी ऑप्शन बाय केलेला आहे, फ्युचर सेल निघालाय म्हणजे आपण एक तर फ्युचर सेल करू शकतो किंवा ऑप्शन इथं बाय करू शकतो, पुट ऑप्शन. समजा तुम्ही बाय केलेला आहे, जसं जसं मार्केट खाली येईल तसं तसं तुम्ही प्रॉफिट बुक करू शकता. आता उदाहरण आपण काय करू, ऑप्शनच बघू आपण, थांबा. हा आता हा उदाहरण घ्या, हा ऑप्शन आहे, हा ऑप्शन आहे, इथं बाय दिलेला आहे, बरोबर. इथं बाय दिल्यानंतर तीनशे तीनला बाय निघाला. प्राइस बघा, प्राइस वर ओपन प्राइस इथं इथं बघा, इथं तीनशे तीनला बाय निघालेला आहे. इथं आपण बाय केला एक लॉट, ट्रॅप आला, ट्रॅप आला, ट्रॅप आला, इथं ट्रॅप आला. ठीक आहे, इथून काय झालेलं आहे, मार्केट वर गेलेलं आहे. आता इथं प्रॉफिट बुक करायचं तुम्ही करू शकता. कुठपर्यंत गेले मार्केट इथं बघा तुम्ही, ओपन प्राइस काय तीनशे पंचावन्न ते फोर नाईन्टी सेवन. इथं आपला बाय निघालाय, इथं कन्फर्म झाला, सॉरी इथं कन्फर्म झाला, तीनशे चौऱ्याऐंशी ला बाय पकडा, three eighty four, three eighty four ते इथपर्यंत आलं मार्केट फोर नाईन्टी सेवन, पाचशे रुपये, शंभर एकशे दहा पॉईंटचं प्रॉफिट आहे. तुम्ही इथं बुक करू शकता. बुक नसेल करायचं तुम्हाला समजा, तर तुम्ही सिंपल काय करायचं, स्टॉप लॉस ट्रेल कसा करायचा. तर समजा आता nifty ला उदाहरण घ्या की आपण स्टॉप लॉस लावलेला आहे, तीनशे पंचावन्नला बाय केलेला आहे, समजा उदाहरण घ्या, आपण इथं उदाहरण घ्या की तीनशे रुपयाचा स्टॉप लॉस मेंटेन केलेला आहे, पन्नास पॉईंट असं उदाहरण घ्या. काय घ्या उदाहरण घ्या, तीनशे रुपयाला स्टॉप लॉस लावला आहे, तीनशे पंचावन्नला बाईंग आहे. आता जेव्हा तो पाचशे रुपये येतो तेव्हा तुम्ही आयदर साडेचारशे करा स्टॉप लॉस, चारशे करा स्टॉप लॉस, किंवा कॉस्ट टू कॉस्ट करा, काही प्रॉब्लेम नाही. तीनशे पंचावन्न, तीनशे साठ असे तुम्ही स्टॉप लॉस करू शकता. अजून वर गेला मार्केट समजा, कुठं आले आता इथं बघा, उदाहरण घ्या, इथं आले सहाशे पन्नास रुपये असा आहे, त्याचा स्टॉप लॉस तुम्ही वर घेऊ शकता. दोन्हीतली गॅप कमी करायची नाहीये, म्हणजे समजा पन्नास पॉईंट स्टॉप लॉस तर पन्नास पॉईंटच मेंटेन तो झाला पाहिजे.
येतं का लक्षात? किंवा ॲरो टू ॲरो फॉलो करा, तुम्ही करू शकता. इथं कुठे ॲरो आलेलं नाही, त्यामुळे काय टेन्शन नाहीये, पोझिशन आपली ओपनच आहे. तर याच्यापेक्षा काही वेगळं नाहीये. म्हणजे ट्रेडिंग व्ह्यू व्ह्यूचं युजर I D creation झालं, इंडिकेटर इन्व्हाइट ओनलीमध्ये जाऊन इन्स्टॉल कसा करायचा, आणि इथं मार्केट वॉच आहे. याच्यापेक्षा काही वेगळं बिलकुल नाहीये, रॉकेट सायन्स काही नाहीये. I hope तुम्हाला या एका व्हिडिओ सगळी क्लिअरिटी मिळून जाणार आहे. Thank you, धन्यवाद.